तर यावेळचा आपला प्रोजेक्ट एकदम इंटरेस्टिंग आहे, मराठी म्हणी. आपला मराठी भाषा अतिशय अलंकारिक आणि सुंदर आहे. आता आपल्या मराठी भाषेला जो आहे तो क्लासिकल लँग्वेजचा दर्जा पण मिळाला आहे. तर अतिशय सुंदर असं साहित्य पण मराठी भाषेत अवेलेबल आहे. तर आपण बघूया मराठी गमतीशीर म्हणी. याच्यासाठी ज्या फोटोज आहेत ते आम्ही इंटरनेटवरून, काही पुस्तकातून असं घेतलेलं आहे.
उंदराला मांजर साप.
याचा अर्थ आहे की जे वाईट कामामध्ये जनरली गुन्हेगारीमध्ये हा शब्द वापरला जातो. म्हणजे काय की चोराला, एका चोराला दुसऱ्या चोर चीच गवाही, म्हणजे त्याला म्हणतात उंदराला मांजर साक्ष.
अडला हरी गाढवाचे पाय धरी.
म्हणजे काय असतं की माणूस जर अडचणीमध्ये असला तर आपल्यापेक्षा शूद्र किंवा कुठल्याही व्यक्तीचं त्याला शेवटी लांगुल चालन करायलाच लागतं, त्याच्यामध्ये काही पर्याय नसतो. म्हणून म्हणतात अडला हरी गाढवाचे पायधरी.
गोगलगाय पोटात पाय.
म्हणजे गोगलगाय ही कशी अतिशय हळूहळू चालते, त्यामुळे जो व्यक्ती अतिशय मंद असतो त्याच्यासाठी किंवा स्लो असतो त्याच्यासाठी गोगलगायनी पोटात पाय हा शब्द वापरला जातो.
कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही.
याचा अर्थ आहे की कावळ्याला इथे शूद्र, शूद्र म्हणजे ॲक्च्युअल शूद्र नाही, पण म्हणजे की थो काही लोक बडबड करत असतात पण त्याच्यामुळे थोड्या मोठ्यांचं काही बिघडत नाही असा ह्याचा अर्थ आहे.
मोर नाचतो म्हणून लांडोर नाचतो.
नाचणं ही मोराची स्वाभाविक प्रवृत्ती आहे म्हणून मोर नाचतो. लांडोरला काय स्वतःचं काय हे नाही, मग मोर करतोय म्हणून आपण पण करायचं, म्हणजे दुसरा कोणीतरी करतोय म्हणून आंधळेपणाने एखादी गोष्ट करायची असा ह्याचा अर्थ आहे.
कावळा बसायला आणि फांदी तुटायला.
म्हणजे काही गोष्टी फक्त योगायोगाने होतात. तर कावळ्याच्या वजनाने फांदी तुटेल का? नाही, पण नेमका कावळा बसला आणि ती फांदी ऑलरेडी जी खराब होती ती तुटायला आली, म्हणजे अचानक योगायोग झाला असं.
कुत्र्याचे शेपूट वाकडे ते वाकडेच.
म्हणजे काही माणसं कधीही बदलत नाहीत, ते जसे आहेत तशीच राहतात. त्याच्यासाठी दुसरी म्हण आहे, कडू कारळे साखरेत घोळले तुपात तळले तरी कडू ते कडूच.
आयत्या बिळात नागोबा.
म्हणजे दुसऱ्याने केलेल्या मेहनतीवरती जाऊन डल्ला मारणं.
अगं अगं म्हशी मला कुठे नेशी?
म्हणजे स्वतः काहीतरी करायचं पण दाखवायचं की नाही मी स्वतःहून नाही करत आहे, मला दुसरं कोणीतरी करायला भाग पडलं म्हणून मला हे करायला लागतंय.
चोरावर मोर.
म्हणजे प्रत्येकाला कोणी ना कोणी शिरजोर असतोच. तुम्ही कितीही काही गमजा केल्या तरी तुमच्यापेक्षा कोणीतरी तुम्हाला पण अव्वल ठरणारा असणारच असणार.
कोंबडे झाकले म्हणून तांबडे फट फुटायचे राहत नाही.
फुटायचे राहत नाही. याचा अर्थ की एखादी गोष्ट तुम्ही कितीही लपवायचा प्रयत्न केला तरी ती गोष्ट काही बाहेर येण्याचं राहत नाही.
तुम्ही ऑब्झर्व केलं असेल की सगळ्या म्हणींमध्ये प्राणी आणि पक्षी आहे, तर तेच आमची ॲक्टिव्हिटी होती की प्राणी आणि पक्षी वापरून म्हणी लिहायच्या होत्या. तर कितीतरी अशा हजारो प्राण्यांवरती, पक्ष्यांवरती म्हणी आपल्या मराठी भाषेमध्ये अवेलेबल आहेत. तर अशी समृद्ध, अभिजात अशी आपली मराठी भाषा सगळ्या मुलांना मराठीमध्ये लिहिता, वाचता, बोलता हे आलंच पाहिजे. तर आपल्या मराठी भाषेचा डंका असंच पेटत राहूया आणि तुम्हा मुलांवरती जबाबदारी आहे ही मराठी भाषेला पुढे नेण्याची आणि ती नष्ट होणार नाही याचं याचं बघण्याचं हे जबाबदारी ही तुम्हा मुलांचीच आहे. धन्यवाद.
फ्रेंड्स, तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करायला तर विसरूच नका. Thank you.